नमस्कार मंडळी, तुमच्यासोबत देखील असं होतं का? बटाट्याचे पराठे करायला गेल्यावर बटाट्याचे पराठे फुटतात किंवा त्यातलं जे सारण आहे ते चिकट होतं. मग एकदा ही टीप वापरून पहा. बटाटे उकडून घ्यायचे आणि किसण्याऐवजी मॅश करून घ्यायचे. बटाटे किसणीने किसल्यावर खूप जास्त फाईन किसले जातात आणि त्यामुळे बटाट्याला पाणी सुटतं आणि त्यामुळे पराठा सुद्धा फुटतो. बटाटा मॅश करून झाल्यावर बटाट्याची भाजी तयार करून घ्यायची आणि संपूर्ण थंड करून घ्यायची. आता बटाट्याची भाजी हातात घेऊन पाहायची, ती जर हाताला चिकटली नाही तर समजायचं की आपलं स्टफिंग परफेक्ट आहे. आणि जर तरीसुद्धा हाताला चिकटत असेल तर दोन ते तीन चमचे बेसन पीठ खमंग भाजून घ्यायचं तव्यावरती आणि ते बेसन पीठ बटाट्याच्या स्टफिंगमध्ये टाकायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि मग पराठे लाटायचे. तुम्ही पाहू शकता पराठा अजिबात फुटलेला नाही. अशाच काही भरपूर टिप्ससोबत रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे, त्यासाठी फोटोच्या खाली जो त्रिकोण आहे त्यावर क्लिक करा आणि संपूर्ण रेसिपी पहा. रेसिपी आणि टिप्स दोन्हीही जर आवडल्या तर दोन्हीही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.